कोकण पदवीधर मतदारसंघात विजय संकल्प मेळावा, तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात. कोकणात पदवीधरांचे प्रश्न सोडवत असताना प्रामुख्याने प्रत्येक संस्थांमध्ये क्लासरूम अद्ययावत करण्यासाठी निधी दिला आहे. ई क्लासरूम तसेच ग्रंथालयांमध्ये ई लायब्ररीच्या माध्यमातून जगाच्या पाठीवरील सर्व प्रकारचे ज्ञान मिळावे असा प्रयत्न केला आहे. रायगड जिल्ह्यात पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केल्याचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी सांगितले. डावखरे यांच्या प्रचारार्थ अलिबाग येथे विजय संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी, भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मात्र प्रमुख लढत ही भाजपचे निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे रमेश कीर यांच्यात लढत आहे.
जिल्ह्यांचा मतदारसंघ आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर असा हा पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये अ, अनेक पदवीधरांचे प्रश्न सोडत असताना प्रामुख्याने प्रत्येक संस्थेमध्ये डिजिटलायझेशन करून त्या तिकडे ई लायब्ररी किंवा त्याच्याबरोबर प्रोजेक्टर्स आणि कम्प्युटर देऊन ई क्लासरूम असली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचं चांगलं ज्ञान भेटेल आणि त्याचा चांगला फायदा होईल, हा एक प्रयास मी माझ्या माध्यमाने केलेला आहे. त्याचबरोबर जे ग्रंथालय आहेत, ग्रंथालयांमध्येही ई लायब्ररीच्या माध्यमाने एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना चांगला फायदा भेटावा हा माझ्या माध्यमाने मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. अ, मी मगाचपासून ते सांगतो आपल्याला की या मतदारसंघामध्ये काम करत असताना ज्या मतदारसंघामध्ये सगळ्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळांमध्ये ई क्लासरूम असेल, त्याचबरोबर आपल्याकडे ज्या अनुदानित ग्रंथालय आहेत या सगळ्या ग्रंथालयांच्या माध्यमाने ई लायब्ररी स्थापन करून त्या तिकडे आपल्याला विद्यार्थ्यांना M P S C, U P S सीचं प्रशिक्षण असेल किंवा त्याहून जास्त प्रत्येक शाळेमध्ये जे ई क्लासरूम आहेत किंवा डिजिटल लायब्ररी आहेत याच्या माध्यमाने त्यांना जगाच्या पाठीवरचं सगळं ज्ञान भेटावं यासाठी कम्प्युटर्स, प्रोजेक्टर्स हे लावलेले आहेत.